बातम्या काही जरी चालल्या, आता काल एक सर्वे आला की असं असं होणार, तो सर्वे महिनाभरापूर्वी झाला. दादांची उमेदवारी आत्ता झाली आहे एक 20-25 दिवसापूर्वी. तसं काही चित्र नाही. जुन्नर तालुक्यामध्ये एक नंबरचं मताधिक्य शिवाजी दादा आढळराव पाटलांना मिळवून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
प्रत्येक आमदारावर हे नक्की हा दबाव असणार आहे, कारण सी वोटरचा सर्वे जर आला असेल तर एवढा आटापिटा करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा जर बघितला आपण तर त्यांना सी वोटरमध्येच भोपळा मिळतोय. त्यामुळे जर अशा पद्धतीचा परफॉर्मन्स सर्वेमध्ये येत असेल तर नक्कीच वरून हा दबाव टाकला गेला असणार आहे आणि तो दबाव टाकला त्यानंतर आमदारांना बोलणं भाग आहे, कारण त्यांना त्यांच्या पुढच्या तिकिटाची पडलेली आहे. त्यांना जनतेशी काही पडलेली नाही, त्यांना फक्त स्वतःच्या पुढच्या तिकिटाची पडलेली आहे. कारण परफॉर्मन्स नाही आला तर पुढचं तिकीट आत्ताच भोपळा मिळतं, पुढे काय होणार ही कदाचित चिंता त्यांना भेडसावत असावी. त्यामुळे व्यक्तिगत अमोल कोल्हेला टार्गेट करण्यापेक्षा आपण देशाच्या धोरणांविषयी बोलू ना. आमदार महोदय विसरतायत का ही त्यांची जनता आहे म्हणून? मग का बिबट्यांचे वारंवार हल्ले होत आहेत याच्याशी आमदारांना काहीच पडलेली नाही आहे का? दुधाचे भाव पडलेले आहेत याच्याशी आमदारांना काहीच पडलेले नाही का? आमदारांनी वैयक्तिक अमोल कोल्हेंवर टीका करण्यापेक्षा जे चूक आहे त्याला चूक म्हणावं, जे बरोबर आहे त्याला बरोबर म्हणावं.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.